दुचाकीचे चाक पायावरून गेल्याने निमसे धोत्रे गटात फ्रीस्टाईल हाणामारी, दोन जण गंभीर जखमी, हाणामारीचा सीसीटीव्ही आला समोर. नाशिकच्या नांदूर नाका परिसरात पायावरून दुचाकी गेल्याने वादाचे कारण ठरत दोन गटात फ्रीस्टाईल हाणामारी झाली असून यामध्ये दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. पायावरून दुचाकीचा चाक गेल्याच्या कारणातून निमसे आणि धोत्रे गटामध्ये वादाची ही ठिणगी पडली आणि या हाणामारीत धोत्रे गटातील दोघांवर चॉपरने वार करत डोक्यात दगड घालून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार काल संध्याकाळी नाशिकच्या नांदूर नाका परिसरात घडलाय. यामध्ये राहुल धोत्रे आणि अजय हे दोघं गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या फ्रीस्टाईल हाणामारीचा सीसीटीव्ही समोर आलाय. दोन्ही गटाचे पंधरा ते वीस जण जमा होऊन ही हाणामारी झाली. हाणामारीत चॉपर, चाकू, हॉकी स्टिकचा वापर करण्यात आला. दोन्ही गटात झालेल्या वादाने परिसरात नागरिकांमध्ये भीतीयुक्त वातावरण निर्माण झालंय.